लग्न रुखवतासाठी लागणारी स्टील भांडी, सागवानी बेड, डिझायनर कपाट, teapoy, dining table, sofa set, showcase इत्यादी फर्निचर, हॉटेल, कॉफी शॉप आणि ऑफिस फर्निचर तसेच T V, fridge, washing machine, आटा चक्की इत्यादी इलेक्ट्रॉनिक्स वस्तू योग्य दरात व भरपूर व्हरायटीमध्ये मिळण्याचं एकमेव ठिकाण Lakshmi enterprises, flora furniture, steel व इलेक्ट्रॉनिक मॉल, तीन रस्ता, बार्शी रोड, शेगाव दुमाला, पंढरपूर.
नमस्कार, मी सचिन कुलकर्णी, आपण पाहताय Shivshahi News. धनगर समाजाला जे आरक्षण, एस टीचे आरक्षण जे आहे त्याचं अंमलबजावणी करावी यासाठी गेल्या नऊ तारखेपासून इथले समाज बांधव इथं उपोषणाला बसले होते. पंढरपूरच्या टिळक स्मारकवर हा लढा आज आठव्या दिवशी अंतिम टप्प्यात येतोय असं दिसत असताना, हे आंदोलन स्थगित होईल असं वाटत असताना काल मुख्यमंत्र्यांबरोबर झालेले मीटिंग मीटिंग झाली, परंतु त्याला सकारात्मक प्रतिसाद दिला असला तरी आंदोलन लगेच स्थगित करणार नाही अशी भूमिका आंदोलनकर्त्यांनी घेतलेली आहे आणि आज आठव्या दिवसानंतरही यांचं उपोषण हे असंच पुढे चालू राहणार आहे. नेमकी काय त्यांची भूमिका आहे हे आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. सगळ्याच आंदोलनकर्त्याची काय भूमिका आहे ते आपण जाणून घेऊया. काय नेमकं झालं? मुख्यमंत्र्यांनी आश्वासन दिल्यानंतरही तुमचं आंदोलन पुढे चालू राहणार आहे, काय भूमिका आहे थोडक्यात सांगा.
आमची भूमिका समाज जो आमच्या सं संदर्भात डिसिजन घेईल त्यानुसार आमची भूमिका राहील. आम्ही स्वतः म्हणजे समाजा समाजाने आम्हाला सांगायचं, आम्ही एक छोटेसे कार्यकर्ते म्हणून आम्हाला इथं त्यांनी नेतृत्व दिलं आहे. जो समाज बोलन त्या समाजाच्या पाठीमागे आम्ही उभे राहायला तयार आहे.
उपोषण थांबवणार का पुढे चालू?
पुढे चालवणार आहे.
बर, काय भूमिका आहे? उपोषण पुढे चालू ठेवणार हे तर समजलं, पण पण मुख्यमंत्र्यांनी आठ दिवस पंधरा दिवसाची मुदत दिलेली असताना सुद्धा हे उपोषण पुढे चालू ठेवण्यामागची भूमिका कारण काय?
उपोषण शंभर टक्के चालू राहणार. नाही, आम्ही त्यांना आठ दिवसाची मुदत दिली.
बर
हां, आणि मी त्या बीड जिल्ह्यातून येतो. येताना माझी आई म्हणली जायचं असेल तर सर्टिफिकेट घेऊनच परत ये, बिगर सर्टिफिकेटचा वापस येऊ नको. आणि यशवंतराव होळकराच्या नावानं माझं नाव यशवंत ठेवलेलं आहे आणि यशवंतराव होळकरासारखंच मी वागणार आहे आणि समाजाप्रती सर्टिफिकेट घेतल्याशिवाय माझ्या तालुक्यात मी जाणार नाही.
बर, मुख्यमंत्र्यांनी आश्वासन दिलेलं आहे, आठ दिवसाची मुदत मागितलेली आहे, सुट्टी असल्यामुळे वेळ लागतोय असं सांगितलेलं आहे, तरी सुद्धा उपोषण पुढे चालू ठेवणार आहात, नेमकं कारण काय आणि भूमिका काय?
आम्ही आदरणीय मुख्यमंत्री साहेबांचे आभार व्यक्त करतो की त्यांनी धनगर एस टी आरक्षण अंमलबजावणीच्या बाबतीमध्ये सकारात्मक निर्णय घेतला. परंतु काय आहे, गेल्या अठ्याहत्तर वर्षामध्ये आमची शेकडो आंदोलनं झाली आणि हजारो आश्वासनं आम्हाला दिल्या गेली, परंतु पाळलं एकही नाही. म्हणून आणि आम्ही सांगताना इथं उपोषणाला बसताना सांगितलं होतं की एस टी सर्टिफिकेट घेऊन उठू, नाही तर आमचा देह चंद्रभागेच्या पाण्यामध्ये जाईल. त्याच्यामुळं या सरकारवर सरकार देईल हा विश्वास आहे, पण जोपर्यंत देत नाही तोपर्यंत खात्री नाही, म्हणून आम्ही आमरण उपोषण या ठिकाणी चालू ठेवणार आहे.
मुख्यमंत्र्यांच्या या भूमिकेचं आम्ही स्वागत करतो, पण त्याचा अठ्ठ्याहत्तर जी आर काढावा ना.
सहाच्या सहा उपोषणकर्त्यांनी आंदोलन पुढे चालू ठेवण्याची भूमिका घेतली, नेमकं कारण काय?
नाही, नेमकं कारण म्हणजे हा समोर असलेला समाज आणि दररोज येणारे आमचे बांधव हे आम्हाला ऊर्जा देत आहेत. आता आमच्या शरीरानंही आतले जे आमच्या शिल्लक जे चरबी आहे, जे काय प्रथिन आहेत ते घ्यायला सुरुवात केली असं डॉक्टरांचं म्हणणं आहे, असं डॉक्टरांचं म्हणणं आहे ना. ते त्यांनी सांगितलं तुमचं आता शरीरातलं ते सगळं घ्यायला लागले, त्यामुळं आता आम्ही मरत तर नाही. आठ दिवसाची सरकारला मुदत दिली, सरकारनं आठ दिवसात इथं जी आर घेऊन यावं किंवा आम्ही मुंबईला येऊ. हाय असंच आम्ही मुंबईला येतो, मुख्यमंत्र्यांनी तिथं जी आर द्यावा.
सरकार वेळ काढूपणा करताय असं वाटतं का तुम्हाला?
नाही, नक्कीच ना, अनेक सरकारानं वेळ काढूपणा केलेलाच आहे, ते हेही सरकार वेळ काढूपणा करते, कारण आमच्यासोबत या सरकारनं दुजाभाव केलायच ना. मुख्यमंत्री चार वेळा इतर आंदोलनाला जातात, मंत्री जातात आणि मग आमच्याकडे आलेच नाहीत.
काय
या ठिकाणी राज्यभरातून आले, येऊ द्या सगळे, पाच मिनिटं येऊ द्या सगळे.
आता आंदोलन अंतिम टप्प्यात आलेलं असताना मुख्यमंत्र्यांनी आश्वासन दिलेलं आहे, वेळ पण अगदी म्हणजे फार लांबची दिलेली नाही, उपोषण आंदोलन पुढे तुम्ही चालू ठेवण्याचा निर्णय घेतलेला आहे, नेमकी काय भूमिका आहे पुढची?
भूमिका अशी, याच्या अगोदर अनेक आंदोलनं झाली, अनेक उपोषणं, मागच्या वर्षभरात तीन चार ठिकाणी उपोषणं झाली आणि ह्या उपोषणावर अशाच बैठका झाल्या. फक्त आता हे लेखी स्वरूपात दिलं आहे, परंतु याच्या अगोदर अनेक बैठका झाल्या आणि त्याची पूर्तता करण्याचं ठरलं. खिल्लार यांचं जे धनगड असणारं चुकीचं प्रमाणपत्र आहे त्याच्या बाबतीत तर वर्ष गेले आणि वर्षभरात तो निर्णय झालेला नाही, त्यामुळे आमचा त्याच्यावर अजिबात विश्वास नाही, कारण असंही फसवणूक याच्या अगोदर झाली आणि आताही ती होण्याची शक्यता आहे. त्यामुळं अगदी आमच्या अंमलबजावणी बजावणीचा निर्णय म्हणजे जो जी आर आहे तो आमच्या हातात मिळाला की आम्ही उपोषण सोडणार, बाकी काहीच प्रश्न नाही.
अतिशय तुम्ही अभ्यासपूर्ण असं उत्तर दिलं. काल मुख्यमंत्र्यांनी मिटिंग घेतली, ती यशस्वी होत असते आहे असं दिसत असतानाही उपोषण पुढे चालू ठेवलेलं आहे.
येस, कारण की आत्तापर्यंत अशी आश्वासनं आम्हाला खूप भेटलेत आणि त्यामुळं आम्हाला अजून एक धोका नको आहे. म्हणून जर उपोषण चालू राहिलं तर सरकारवर तर सरकारवर प्रेशर कायम राहील, सरकारवर प्रेशर कायम राहील आणि म्हणून आम्हाला हे उपोषण चालू केलं आहे. आम्ही प्रमुख चार मागण्या आमच्या सांगितल्या आहेत. सरकार त्यावर विचार करेल आणि ज्या काय आमच्या मागण्या आहेत त्याची अंमलबजावणी करेल.
एकंदरीत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी काल धनगर समाज बांधवांबरोबर बैठक घेतलेली आहे. त्यानंतरही जो काल निर्णय झालेला आहे तो निर्णय जरी सकारात्मक असला तरी त्याची जोपर्यंत जी आरमध्ये रूपांतर होत नाही किंवा तो हातामध्ये तसा आदेश मिळत नाही तोपर्यंत आम्ही उपोषण आंदोलन मागे घेणार नाही असं इथं आंदोलनकर्त्यांनी उपोषणकर्त्यांनी सांगितलेलं आहे.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि Shivshahi news डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.